दोन हजार पंधरा मध्ये माझं लग्न झालं म्हणजे आताच्या जमान्यात अठ्ठावीस ते शिट करतात मी आपलं सव्वीस मध्येच उरकलो होत माझ्या आईला माहित होत या उरकून टाकावं त्यामुळे उरकल पण मलाही आठवलं तुमचं सगळ्यांचं ऐकत ऐकत तो दहा वर्षापूर्वीचा किस्सा माझं लग्न झाल्यावर मी तिचं नाव पंचवीस वेळा घेतलं होतं ते नाव घ्या म्हणतात ना था था। मी आयडिया एकच गेल ती शेवटचा जो शब्द होता त्याला परत दुसऱ्या वाक्यात यमक जुळवायचं आणि त्याच्यात तिचं नाव मध्ये राखायचं विषय तुमचं सगळ्यांचं ऐकत ऐकत मलाही फिलिंग आली मी पण कवि आता प्रश्न राहिला विद्रोहाचा तेथून एक दहा बारा किलोमीटर वर कोंडवाय आणि तिथल्या कमीला नावाच्या झोपडपट्टीत मी जन्माला आलो ठीक आहे येथून एक सव्वाशे किलोमीटर वर इंदापूर तालुका आहे तिथं लासूर नाही म्हणून गाव आहे आणि त्या गावामधून एकोण एकोणीसशे एकोणऐंशी साली माझा बाप आणि आजा ते गाव जसं तसं सोडून इथं येऊन या झोपडपट्टीत बसलेले तर हा संघर्ष आणि हा विद्रोह आमचा जन्म झालेल्या दिवसापासून आमच्या पदरी आहे तसा तुमच्या सर्वांच्या आहे आणि याच्यातून आम्ही ज्या लेवलला जाऊन आमच्या बापाने आम्हाला जी देणगी दिली त्याच्या माध्यमातून म्हणजे मी प्रत्येक ठिकाणी अशा डायसवर इकडे तिकडे ऐकलेले शिका संघटित वा संघर्ष करा शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे जो पिनार गुरगुरणार काल रात्री मी छावा पण बघून आलोय अजूनच पेटलोय परंतु हे पेटणं आमच्या सगळ्या माणसांमधलं किती तासाचं किती दिवसाचं आता ते फर्स्ट डे फर्स्ट मला माझी गेली घेऊन राहते मग बघितलं बाबा यांच्यासारखी माणसं जसं साईराट हे ते तसं त्यांनी ते सिनेमॅटोग्राफी आणि याच्या माध्यमातून आपल्या महाराजांना प्रत्यक्ष आपल्या समोर आणलेले परंतु मग आमची पुढच्या पिढ्या किंवा आमच्या मागच्या गेलेल्या पिढ्या यांनी या महामालवा किती तासासाठी किती वेळासाठी किती दिवसांसाठी आपल्या आतमध्ये घेतला आज मी एका व्यक्तीशी बोलत होतो ती व्यक्ती म्हटली आता मी माझं गुण ज्ञान नाही मला असं वाटतं की माझ्या भावंडांनी माझ्यापेक्षा वरचढ व्हावं माझं कलेक्टर म्हणून यावं आणि मला सईल विल बी लोंडे हॅपी मला आनंद होईल मग आम्हाला आमच्या बापांनी दिलेलं जे लेण आहे जे देण आहे ही खऱ्या अर्थानं आपण सत्तेत उतरवली असं होईल त्या झोपडपट्टीत मी जन्माला आलेलो दोन हजार बाराला मी थोडक्यात सांगणार आहे मला तीन ले ले। <laughs> <laughs> चार मिनिटांची वेळ दिलेली आहे लगेच बॅकअप नाही लाईट साऊंड कॅमेरा दोन हजार बाराला समाज कल्याणचा क्लर्क होतो दोन हजार तेराला साई मी पोलीस सब इन्स्पेक्टर झालो दोन हजार तेराच्या मध्यावधीमध्ये मी सेल्स टॅक्स इन्स्पेक्टर झालो डिसेंबर दोन हजार तेराला माझी निवड केंद्रामध्ये झाली फूड कॉर्पोरेशन ऑफ इंडियाला पीएसआय एस आय म्हणून जॉईन व्हायला गेलो होतो इथं पोलीस कमिशनर ऑफिसला त्या दिवशी जॉईनिंग लेटर हातात घेतले दहा मिनिटांनी मला एक कॉल आला आणि ते म्हणले साहेब पेढे वाटा म्हटलं कसले आता सहा महिने पारडे झाले पेडे झाले सगळं झालं आपलं कसं धिंगाना असतो माहित आहे फक्त <laughs> माझं <laughs> म्हणणं तो फक्त चौदा एप्रिलला दिसावा तीनशे पासष्ट दिवस दिसा मग अरे मी घर कमी आहे की काय तुम्ही टाळेवले रिझल्ट केलं सगळं आणि समाज कल्याणचा समाज कल्याण अधिकारी म्हणून माझा रिझल्ट लागलेले मी सगळं सोडून समाज कल्याण अधिकारी म्हणून जॉईन मला प्रश्न विचारला जातो एवढी सगळी पद सोडून तुम्ही हे का जॉईन केलं माझ्याकडे उत्तर आहे त्याचं मी जे पद मिळवलं होतं त्याच्यात सर्वाधिक जास्त पॉवरचं म्हणजे कुणीही बघेल सगळ्यांना पॉवर पाहिजे सगळ्यात जास्त पॉवरचं जे पद होत ते कल्याण बीक होते पीएसआय एसटीआय हे सगळे त्याच्या खालचे होते मग मी तिकडे पीएसआय म्हणून जॉईन झालो असतो तर मला एक चौकी एक पोलीस स्टेशन किंवा काय मी शास्त श्रीफळ घेताना अठ्ठावनव्या वर्षी एसीपी बीसीपी लागलो असतो काहीतरी <laughs> आणि सगळ्यात महत्वाचं जे कारण होतं की मी सगळी पदे सोडली आणि समाजकल्याणचं समाज कल्याण अधिकारी म्हणून का जॉईन झालं तर त्याचं एकमेव रिझन होत जे मी पायरी बसून डोक्याला हात लावून टेन्शन मध्ये होतो की आता कुठली पोस्ट स्वीकारायची मी ही स्वीकारली कारण मी ज्यांच्याच जन्माला आलोय त्यांच्यासाठी काम करायला मिळणार आहे आणि आज जवळ मी समाज कल्याणचं सहाय्यक आयुक्त म्हणून काम करतो येणारा माझाच भाऊ माझाच मामा माझाच काका माझीच बहीण माझा चुलता सगळ्यांचं काम ज्या लेवलला नेऊन करतो कधीतरी ऑफिसला आहे विशांतवाडीला ऑफिस आहे आणि येऊन तुम्ही तिथलं त्या आपल्या बाबासाहेबांच्या ऑफिसचं वलय पहा तुमची पायाखालची जमीन सर्केल मागासवर्गीयांचं बाहेरचं ऑफिस आज मागासवर यांचा मॉल आहे दिसतात तुम्हाला समजून येईल तर ते शेवटी एक मुद्दा बोलतो माझी पोरगी तीन वर्षाची इंटरनॅशनल स्कूल आहे हक्काने सांगतो टाकली तिला वाघिणीचं दूध तिला पिलं पाहिजे ना आणि कुठल्या इंटरनॅशनल वाघिणीचं बिनवली बॉन्डरीत अडकणार नाही तुम्ही सगळे कवी आहात लेखक आहात काय दिग्दर्शक आहेत म्युझिशियन आहेत काय ते अजून नाचायला लावणार काय म्हणतात कोरिओग्राफर आहे सगळे आहात तुम्ही yeah. माझी पोरगी आता युरोला आहे आता तिचं ते काय असतं त्यांचं नर्सरीत ते ती आणि आता ती एल ला जाणार आहे ला मी तिला टाकणार जाणून बुजून टाकणार आहे आपल्याला प्रत्येकाला वाटतं ना आम्हाला आम्ही काय माणपास आढळले बट आय कॅन टॉक इन इंग्लिश हा इट्स नॉट मॅटर मग हे सांगतोय का माझ्या पोरीचं उदाहरण कुठून आलं मग मी ते ऐकलं या सरांकडून ते सरांनी शब्द वापरणार पृष्ठभागासाठी ना <laughs> त्याच्यावर नाही उदाहरण आलं माझी पोरगी आता बिशॉपला जाईल आता युरो इंटरनॅशनल आहे पण माझ्या पोरीने तोंड खोललं की तिच्यातनं तिचा बापच पाजल मी <laughs> काही इंग्लिश इंग्लिश तसलं नाही त्या लेव्हलचं बोलत नाही तिच्या क्लासरूम मध्ये असेल तेव्हा इंग्लिश माझ्या घरात असेल तेव्हा माझी लँग्वेज <laughs> आम्ही जर आमच्या बापासारखं बोललो नाही तर आम्ही नेमकी लेखर कोणाची बोल पाहिजे आणि पोते काय म्हणून ताणून काम करतो छाती ठोकून सांगतो छावा भीमाचा आहे ताणून आणि मग डायरेक्ट असो स्टेज कुठलाही असो माझी नोकरी राहील पगार मिळेल सस्पेंड करतील घ्या देणं नाही कारण जय भेम ब्लड ओरिजिनल ए डीएनए बाबासाहेबांचा धन्यवाद तुम्हा सर्वांचे आभार तुम्ही मला ऐकून इतकंच बोलवत मान दिलं दिला त्याबद्दल सर्वांचे आभार मानतो आणि पुन्हा कधीतरी मला जास्त वेळ देऊन भेट होईल ना जास्त वेळ देऊन भेट होईल अशी अपेक्षा व्यक्त करतो जय भीम जय शिवराय